माझ्या गप्प राहण्याची किंमत फार मोठी होती. खरं सांगते, मी कधीच भांडण करणारी मुलगी नव्हते. कोणी दुखावलं तरी गप्प, कोणी अन्याय केला तरी गप्प. कारण मला शिकवलं होतं, मुलींनी जास्त बोलायचं नसतं. आणि मी ते खरं मानलं. आमचं घर तसं साधंसुधं होतं, पण घरात शिस्त होती. बाबा कडक होते, आई शांत आणि मी सगळ्यांना सांभाळणारी. आई रडली तर मी तिच्या डोळ्यातले अश्रू पुसायचे. बाबा चिडले तर मी गप्प बसायचे. माझं मन कुठे हरवत चाललंय हे मलाही तेव्हा कळलं नाही. माझी स्वप्न होती, पण मी कधीच कुणाला सांगितली नाही. कारण घरात आधीच खूप प्रश्न होते. माझं मन म्हणायचं, मी नंतर पाहीन, पण नंतर कधीच आलंच नाही. एक दिवस घरात मोठा निर्णय घ्यायचा होता. सगळे जमले होते. मामा, काका, बाबा सगळे बोलत होते. मला मात्र छातीत कळ येत होती. कारण मला माहीत होतं हा निर्णय चुकीचा आहे. पण मी काहीच बोलले नाही, कारण मला भीती वाटत होती. मी बोलले तर बाबा रागवतील, आईला वाईट वाटेल, घरात भांडण होईल. आणि मी पुन्हा एकदा स्वतःला गप्प केलं. तो निर्णय झाला. सगळे म्हणाले, योग्य झालं. पण माझं मन ते मान्य करत नव्हतं. हळूहळू घरात बदल जाणवू लागले. आईचं हसणं कमी झालं, बाबा जास्त शांत झाले आणि मी स्वतःला दोष देत होते. रात्री आई हळूच रडायची. मी विचारायचे, आई काय झालं? ती म्हणायची, काही नाही गं. पण माझ्या छातीत काहीतरी तुटायचं. एक दिवस सगळं फुटलं. तो निर्णय ज्याला मी मनात विरोध केला होता, तो सगळ्यांचं आयुष्य बदलून गेला. घरात भांडण, ताणतणाव, दुखावलेली नाती आणि त्या दिवशी माझ्या मनात एकच ओरड होती, मी तेव्हा का बोलले नाही? त्या रात्री मी उशाशी बसून रडले. माझ्या अश्रूंना आवाज नव्हता, कारण मी आयुष्यभर स्वतःला गप्प ठेवलं होतं. काही महिन्यातच घरातली शांती गेली. आई अजूनच कोमेजली. बाबा स्वतःला दोष देऊ लागले. आणि मी जिवंत होते, पण आतून मेल्यासारखी. आज खूप वर्ष झाली. मी नोकरी करते, स्वतःच्या पायावर उभी आहे. लोक म्हणतात, तू खूप स्ट्रॉंग आहेस. पण कुणालाच माहीत नाही की मी किती वेळा स्वतःला गप्प करून मोडलंय. आज मी बोलते, कारण आता मला कळतंय, गप्प राहणं म्हणजे समजूतदारपणा नसतो. ते कधी कधी स्वतःवर केलेला अन्याय असतो. शेवटचा शब्द खूप भावनिक होता. जर तुम्ही माझ्यासारखी गप्प राहणार असशील तर एक गोष्ट लक्षात ठेव. तुझा आवाज महत्त्वाचा आहे. तुझं मत महत्त्वाचं आहे. वेळीच बोल. कारण माझ्या गप्प राहण्याची किंमत माझ्या आयुष्याने भरली. त्या घटनेनंतर घरात काहीच पूर्वीसारखं राहिलं नाही. बोलणारी माणसं हळूच शांत झाली.
आणि जी शांत होती ती अजूनच गप्प झाली. आईचं हसणं जणू कुठेतरी हरवलं. ती देवासमोर बसायची, पण काही मागायची नाही. फक्त डोळे मिटून बसायची. बाबा बाहेरून कडक दिसायचे, पण रात्री मला त्यांना श्वास जड ऐकू यायचा. कधी कधी ते अंधारातच म्हणायचे, हे सगळं असं होईल असं वाटलंच नव्हतं. आणि मी उशी घट्ट धरून रडायचे, कारण मला माहीत होतं हे सगळं थांबवता आलं असतं, पण मी गप्प राहिले. घरात भांडण थांबलं नाहीत, कारण भांडण थांबवायला आवाज लागतो आणि मी तो आवाज कधीच वापरलाच नाही. एक दिवस आई आजारी पडली. डॉक्टर म्हणाले, जास्त ताण आहे. मी हसून मान डोलावली, पण मनात मी कोसळत होते, कारण तो ताण मला दिसत होता. त्या रात्री मी आईच्या बाजूला बसले. तिचा हात हातात घेतला. खूप वेळ गप्प होते आणि मग पहिल्यांदा मी बोलले, आई, मी चुकले. आईने डोळे उघडले, माझ्याकडे पाहिलं आणि हळूच म्हणाली, तू नाही गं, आपण सगळेच. मला माहीत होतं, माझं गप्प राहणं सगळ्यात मोठी चूक होती. त्या दिवसापासून मी बदलायला सुरुवात केली. मी बोलू लागले, प्रश्न विचारू लागले, पण आता लोक ऐकत नव्हते, कारण मी इतकी वर्ष स्वतःला शांत केलं होतं. काही गोष्टी हाताबाहेर गेल्या होत्या, काही नाती तुटून गेली होती आणि काही जखमा कधीच भरून निघणार येणार नव्हत्या. एक दिवस बाबा माझ्याकडे पाहून म्हणाले, तू आधी बोलली असतीस तर कदाचित ते वाक्य ते पूर्ण करू शकले नसते. आणि मी ते ऐकू शकले नाही. आज मी बाहेरून खूप स्ट्रॉंग दिसते, नोकरी करते, स्वतःच्या पायावर उभी आहे, पण आतून मी अजूनही गप्प त्या गप्प मुलीशी लढते जिने वेळेत आवाज उठवला नाही. आज मी बोलते, पण ही कथा त्यांच्यासाठी आहे जी अजूनही गप्प आहेत. जर काही चुकीचं वाटत असेल तर आजच बोला, कारण गप्प राहणं शहाणपण नसतं, ते कधी कधी आयुष्यभराची शिक्षा असते. मी अनुभव सांगते. श्री स्वामी समर्थ.